Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी मी आपणास छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्यांची आपणास प्रॅक्टिस करायची आहे. आजच्या सेशनमधलं फर्स्ट वाक्य आहे, They are drinking a water. They are drinking a water. ते पाणी पित आहेत. They are drinking a water. ते पाणी पित आहेत. We are drinking a water. आम्ही पाणी पित आहोत. We are drinking आम्ही पाणी पित आहोत. He is drinking Coca Cola. He is drinking a Coca Cola. तो कोका कोला पित आहे. तो कोका कोला पित आहे. She is eating a chocolate. ती चॉकलेट खात आहे. She is eating a chocolate. ती चॉकलेट खात आहे. Number fifth, I am washing. I am washing. मी धुत आहे. मी धुत आहे.
तर बघा, या वाक्यामध्ये आपण काय केलेलं आहे? एक कर्ता वापरला, दे म्हणून कर्ता वापरला आणि सहाय्यकारी क्रियापद म्हणून टू बीचंही आर हे अनेकवचनी रूप वापरलेलं आहे. आणि या ड्रिंक, ड्रिंक म्हणजे पिणे, तर या ड्रिंक या मूळ क्रियापदाला आपण काय केलं? ING प्रत्यय लावलेला आहे. म्हणजेच हे वाक्य कोणत्या काळातलं झालं? चालू. म्हणजेच हा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे, प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ. तर ही प्रत्येक वाक्याची त्याच पद्धतीने आपण रचना केलेली आहे, कर्ता, टू बीचं रूप आणि त्यानंतर आपण क्रियापदाला ING प्रत्यय लावलेला आहे. इथंसुद्धा त्याच पद्धतीने केलेलं आहे आपण. सी हा कर्ता घेतला, इज सहाय्यकारी क्रियापद, ईट या क्रियापदाला ING प्रत्यय लावलेला आहे. आणि या ठिकाणी सुद्धा वॉश, वॉश हे मूळ क्रियापद आहे आणि त्याला आपण ING प्रत्यय लावलेला आहे. आता सहावं वाक्य बघू आपण. I am excited. I am excited. तर आय ॲमला आपण कसं लिहू शकतो? असं सुद्धा लिहू शकतो. I am excited. I am excited. मी उत्साही आहे. <clears throat> मी उत्साही आहे. Number 7. I am hungry. I am hungry. मी भुकेला आहे. मी भुकेला आहे. I am not feeling. I am not feeling. मला बरे वाटत नाही. वाटत नाही. I am honest. मी प्रामाणिक आहे. I am tired. I am tired. मी थकलेला आहे. मी थकलो आहे. मी थकलो आहे. तर या वाक्याची आपल्याला काय करायची? चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची. हे आपण आपल्या डेली यूजमध्ये वापरत असतो. They are drinking water.
ते पाणी पित आहेत. We are drinking a water. आम्ही पाणी पित आहोत. He is drinking a Coca Cola. तो कोका कोला पित आहे. She is eating a chocolate. ती चॉकलेट खात आहे. I am washing. मी धुत आहे. I am excited. मी उत्साही आहे. I am hungry. मी भुकेला आहे. I am not feeling. मला बरे वाटत नाही. I am honest. मी प्रामाणिक आहे. I am tired. मी थकलेला आहे. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.